काय रामभाऊचं काय सांगणार आहे? लास्ट रा डीपी लाजतोय का मोजतोय काय माहिती, विसरला बहुतेक म- किती झाले आणि किती नाही ते. कर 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 कर. बोलेल का ती? परत मग हिंदी बोलावं लागेल आपल्याला. आयला दत्ता काय खरंच हे झालं का काय? <clears throat> लाजला की काय? मी पोल टाकलाय, बघूया कोणी लाईक केलं आणि कोणी नाही केलं, कळेल. अरे चॅनलचं नाव ठेवूया ना, ब्रेकअप के बाद. चालेल ना? चॅनलचं नाव ठेवूया ब्रेकअप के बाद. ती बोलणार नाही लाईव्हला, पळून जाणार लगेच. लाईव्हला बोलायला दम लागतो, दम. अजून तर नाही आहे तेवढेच आहे. तिला सांग जर आली लाईव्हला तर बोल काहीतरी एक टाक, म्हणजे समजेल तरी आहे नाहीये. अरे चॅनलचं नाव नाव म्हटलं ब्रेकअप के बाद ठेवूया नाव चॅनलचं. बघ सुशीलला समजलं. काय सुशील काय म्हटला होता?
होय काय? गप खोट्या, काही सांगतोस. तू कधीपासून तुझा मोबाईल असा सोडून बसायला लागलास? तू सांग ना, तू सुचव काय नाव ठेवायचं, तू सुचव. मग आपण तसं नाव बनवूया, काय ते बघूया. ताच सांगतोय त्या का, तू तुझ्या घराकडे आणि यो याच्या घराकडे, आणि तू कसा त्याच्या मोबाईलवर चॅट करतलोस? मग तो आमच्या घराकडे बसला, तू तुझ्या घराकडे आहेस ना. तो सुशील म्हणता मी माझ्या घराकडे आहे. बघ, विचार त्याला, फोन कर.